नमस्कार, स्वागत आहे तुमचं आम्ही तिघी आणि Recipes या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत संध्याकाळच्या छोटे भूकसाठी जी आपल्याला वेगळे वेगळे प्रकारचे पदार्थ खाऊ वाटतात त्यावेळी बनवण्यासाठी टेस्टी आणि healthy recipe cheese corn chaat. Cheesy creamy cheese corn chaat कसं बनवायचं हे आपण आता बघूयात.
हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आम्ही तिघी आणि Recipes मध्ये.
अशाच छान छान Recipes पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल. चीज कॉर्न चाट बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूया. यासाठी मी 2 मके त्याचे दाणे काढून उकडून घेतले आहेत. उकडताना त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घातलं आहे. तुम्ही हे कुकरला 2 शिट्या लावून उकडून घेऊ शकता किंवा टोपात पाणी ठेवूनही 10-15 मिनिटं उकडून घेऊ शकता. त्यासाठी मी इथे 2 चीज क्यूब घेतले आहेत. चवीनुसार मीठ, फोडणीत घालण्यासाठी बारीक चिरलेला लसूण, बारीक चिरलेला मीडियम आकाराचा कांदा आणि मीडियम साईजची शिमला मिरची ही सुद्धा बारीक कापून घेतली आहे. या व्यतिरिक्त तुम्ही घरात अवेलेबल असणाऱ्या कोणत्याही भाज्या घेऊ शकता, जसे की गाजर, तुम्हाला आवडत असेल तर टोमॅटो किंवा बीट हे सुद्धा बारीक कापून तुम्ही यामध्ये ऍड करू शकता. आणि टेस्टसाठी ह्याच्यामध्ये पिझ्झा सीझनिंग आणि chilli flakes घालणार आहोत. तुम्हाला जर अजून स्पायसी आवडत असेल तर हिरव्या मिरच्या सुद्धा तुम्ही यामध्ये बारीक कापून टाकू शकता. मध्ये थोडा चटपटीतपणा ऍड करण्यासाठी लिंबू वरून आपण तयार झाल्यावर ऍड करणार आहोत. तर आता बघूयात काय करायचं ते. तर सर्वप्रथम मी कढईत तेल तापायला ठेवलं आहे. तेल तापल्यावर आपण यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालून घेऊया. लसूण थोडा वेळ परतून घ्यायचा, मग त्यानंतर यामध्ये कांदा आणि शिमला मिरची ऍड करायची. तुम्ही याचबरोबर ज्या दुसऱ्या भाज्या घालत असाल, जर त्यांना शिजायला थोडा जास्ती वेळ जात असेल तर तुम्ही त्या आधी ऍड करू शकता.
आमच्या व्हिडिओंना लाईक करा.
रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओज तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. कांदा आणि शिमला मिरची यामुळे आपल्या रेसिपीत क्रंच येणार आहे, सो त्या आपण जास्ती वेळ न शिजवता फक्त थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत. 1 मिनिटपर्यंत आपण ह्याला छान परतून घेऊया, पण ह्याचा क्रंचीपणा गेला नाही पाहिजे, फक्त शिमला मिरची आणि कांद्याचा जो कच्चापण आहे ते गेला पाहिजे.
आता यामध्ये आपण याच वेळेला चवीनुसार थोडं मीठ ऍड करून घेऊयात आणि आपले सीझनिंग सुद्धा. मी यावेळी गॅस कमीच ठेवलेला आहे. मका उकडतानाही मी मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे त्या अंदाजानुसार आपण यामध्ये मीठ ऍड करायचं. आणि आपण चीज ऍड करणार आहोत, त्याच्यातही थोडं मीठ असतं, सो मीठ टाकताना जरा जपून. आता मी यामध्ये chilli flakes आणि पिझ्झा सीझनिंग ऍड करून घेते. आता हे थोडंसं परतून यामध्ये आपण मके ऍड करून घेऊया. याच वेळी तुम्ही बारीक कापलेली हिरवी मिरचीही ऍड करू शकता. वासही याचा खूप मस्त येत आहे. इव्हनिंग टाइमला आपल्याला बऱ्याचदा भूक लागते, त्यावेळी आपण बाहेरचे ऑप्शन्स म्हणजे आपल्याला खावेच लागतात, कारण आपल्याला त्यावेळेला भूक लागते. सो त्याऐवजी जर असा हेल्दी ऑप्शन आपण बनवला घरच्या घरी तर आपली भूकही भागेल आणि आपल्याला टेस्टही मिळेल. तुम्ही जर चीज अवॉइड करू इच्छिता तर त्या व्यतिरिक्तही हे खूप छान लागतं. आणि यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही केचप किंवा कुठलीही सॉस किंवा चटणी वगैरे तुम्ही यामध्ये ऍड करू शकता. असंही आपण यामध्ये लिंबू ऍड करणारच आहोत, तर ह्याची चव वाढणारच आहे. त्याऐवजी तुम्ही चाट मसालाही ऍड करू शकता. आता मी गॅस बंद करून यामध्ये लिंबू ऍड करून घेते आणि मग ते मिक्स करून झाल्यावर आपण यामध्ये चीज टाकून कोट करून घेणार आहोत. अर्धा लिंबू किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही लिंबू कमी जास्त करू शकता. लिंबू घातल्यावर एकदा मिक्स करून घेऊयात. तुम्ही यामध्ये चाट मसाला, जिरा पावडर असेही घालून खाऊ शकता, असंच विदाऊट चीज ऍड करता. पण हे छान गरम झालंय, सो आपण आता ह्याच्यामध्ये चीज टाकल्यावर मस्त चीज मेल्ट होईल आणि ते व्यवस्थित सगळ्या मक्यांना आणि आपल्या ह्यामध्ये कोट होऊन जातील आणि खायला खूप क्रीमी आणि टेस्टी लागेल. तुम्हाला जर हवं असेल तर नंतर तुम्ही टेस्ट करून त्यामध्ये मीठ किंवा चिली फ्लेक्सचं प्रमाण वाढवू शकता. आता मी यामध्ये चीज ग्रेट करून घेते.
तुम्ही कोणत्या प्रकारे असं चीज कॉर्न किंवा कॉर्नचं चाट बनवता ते आम्हाला कमेंटमध्ये लिहून कळवा आणि ही रेसिपी पण तुम्हाला कशी वाटते ते सांगा. अशा प्रकारचे कॉर्न चाट नक्की घरी ट्राय करा आणि तुम्हाला कसं वाटतंय तेही आम्हाला कळवा. अजून कॉर्न पासून तुम्हाला कोणकोणत्या Recipes बघायला आवडतील ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. अशा प्रकारे आपलं कॉर्न चाट रेडी झालेलं आहे. यामध्ये तुम्ही बारीक चिरलेली कोथिंबीरही ऍड करू शकता. छान प्रकारे आपलं चीज कोट झालेलं आहे. आता मी एकदा परत मिक्स करून सर्व करून घेते. वासही खूप ह्याचा मस्त येतोय. चीज, कॉर्न आणि शिमला मिरची हे खूप एकदम उत्तम कॉम्बिनेशन आहे आणि आपलं असं चीज कॉर्न चाट रेडी झालेलं आहे. अशा प्रकारे आपलं creamy tasty cheese corn chaat तयार झालेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये काळा मिरी पावडर, जिरे पूड, चाट मसाला किंवा ह्यामध्ये अजून बारीक चिरलेली कोथिंबीर, हिरवी मिरची असं वेगवेगळे व्हेरिएशन करून तुम्ही हे चाट बनवू शकता. तुम्ही अजून कुठल्या प्रकारचं कॉर्न चाट बनवता ते आम्हाला कमेंटमध्ये लिहून कळवा आणि अशा प्रकारे ही कॉर्न चाट नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. अशाच रेसिपी बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, या रेसिपीला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर ही रेसिपी शेअर करा आणि ही रेसिपी, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. Thank you. बनवा, खा आणि खाऊ घाला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.
Subscribe करा.
Subscribe करा.